दौरे नेते करत असतात आता महाराष्ट्रातल्या पहिल्यांदाच कोणाचा तरी दौरा होतोय त्याच्यामुळे तुम्ही कुतुलांना विचारताय म्हणजे खरं म्हणजे तुमचं कुतुल बरोबर आहे कारण त्यांचे दौरे होत नसतात आणि कधीतरी दौरा झाला मातोश्रीतना बाहेर पडल्यावर तुम्हालाही कुतहल आहे तसं आम्हालाही बरं वाटतंय की मातोश्री सोडून शेतकऱ्यांच्या बांधव उद्भवसाहेब जायला लागले पथकानं त्या भागामध्ये नुकसानीची पाहणी केली मात्र केली त्यामुळे नाही मला वाटतं त्यांच्याकडे असेल नाही यंत्रणा थोडे काळोखत जाऊन ते तसेच पाणी करून येणार आहेत आता त्यांचा रिपोर्ट आल्यावर त्यांनी पाणी केली खरी की कुठे येईल आपल्या समोर पण लगेच आपण निगेटिव्ह अर्थानं पाहण्याची गरज नाही पथक आलंय त्यांनी मदत द्यावी आणि देतील अशी आपण पॉझिटिव्ह अपेक्षा करूया काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद संताप व्यक्त केला पत्रकार परिषद पाहून पाहिजे आज मतदा केली कारण दुबार मतदारांच्या बाबतीत निवडणूक आयोगाकडे नाही संताप करण्याशिवाय त्यांच्या हातात काय नाहीये